Jalna Jalgaon railway मार्गाच्या भूसंपादनासाठी जमीन मोजणीची गुरुवारपासून सुरुवात झाली आहे. यात कोणतेही गैरप्रकार होऊ नये म्हणून पूर्वी घेतलेल्या ड्रोन छायाचित्राचा आधार प्रत्यक्ष मोजणीच्या वेळी घेतला जाणार आहे. भोकरदन तालुक्यातील 16 गावातील हा रेल्वे मार्ग जातो आहे. तपोवन येथून या मोजणीची सुरुवात होणार आहे. यासंबंधीचे आदेश भोकरदनच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला दिले आहेत. तर जेथे मोजणी केली जाणार आहे त्या गावातील शेतकऱ्यांनाही नोटिसा देण्यात आल्या आहेत. माजी मंत्री केंद्रीय रेल्वेमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आता त्याला आता मूर्त स्वरूप आले आहे. या संदर्भात भोकरदनचे उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष बनकर यांनी भूसंपादन संदर्भात सूचना केल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली 5 जून रोजी झालेल्या बैठकीमध्ये या संदर्भात सूचना करण्यात आल्या होत्या. या संयुक्त मोजणीसाठी ड्रोनद्वारे घेण्यात आलेल्या मोजणी छायाचित्र व आधुनिक भूमापक यंत्राच्या मदतीने अधिकारी व सर्व ही मोजणी करतील. भोकरदन तालुक्यातील या गावातून जाणार मोजणी. भोकरदन तालुक्यातील तपोवन, राजूर, चांदाई टेपली, चांदाई ठोंबरी, चिंचोली, देऊळगाव ताड, बोरगाव तारू, वालसा खालसा, बेलोरा, गारखेडा, सोयगाव देवी, जोमाळा, भोकरदन, नांजा, क्षीरसागर, मुठाड या गावाच्या शिवारातून रेल्वेमार्ग जाणार आहे. त्यानुसार या गावातील जमीन संपादित करण्यासाठी मोजणी केली जाणार आहे. ज्या गावात मोजणी होणार आहे त्या गावातील शेतकऱ्यांना नोटिसासुद्धा देण्यात आल्या आहेत.